नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप अन आम्ही या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. या कादंबरीचा भाग चौथा आज आपण वाचणार आहोत. तर चला मग वाचन करूयात. पण तत्पूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन तर तुम्ही दाबणारच असाल, पण तुमची अनमोल अशी मते मला कमेंटद्वारे पण सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. भारत सरकारची नॅशनल स्कॉलरशिप मिळवून मी अर्थशास्त्रामध्ये पी एच डी करण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली अमेरिकेला गेलो. त्यावेळी दादांची प्रकृती ढासळलेली होती, दृष्टी धूसर झाली होती. मात्र अनेक पिढ्यांचा भूतकाळ त्यांच्या नजरेपुढे स्वच्छपणे तरळून जात असावा. त्यांना अवर्णनीय आनंद झाला होता. ते एवढेच म्हणाले, गावाची येस सांभाळण्यात माझ्या बापदादांचं आयुष्य गेलं. आता माझा पोरगा सगळ्या देशाची येस वलांडून शिक्षणासाठी अमेरिकेला जातोय. मला सगळं मिळालं. आता मी मरायला मोकळा झालो. खरे तर आपण तीन चार वर्षांनी परत येऊ त्यावेळी दादा हयात असतील की नाही या कल्पनेने माझे मन आधीच सैरभैर झालेले होते. त्यातून ते असे बोलायला लागल्यामुळे मी आणखीनच चिंतित झालो. केवळ काहीतरी बोलायचे म्हणून मी म्हणालो, ऐसा कैसा चलेगा दादा, अभी तो आपकी दूसरी शादी करनी है ना. त्या विनोदामागची अगतिकतेची भावना त्यांना स्पष्टपणे जाणवली असावी. ते म्हणाले, अरे हम तो भूल ही गया था, अगर तुम्हारा ऐसा विचार है तो फिर हम नहीं मरेंगे. त्यांची इच्छाशक्ती दुर्दम्य. मधल्या काळात अनेक वेळा त्यांना हृदयविकाराचे झटके येऊन गेले, तरी ते खचले नाहीत. मी अमेरिकेत असताना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांना आलेला अटॅक तर इतका मोठा होता की डॉक्टरांनी सांगून टाकले, फार तर काही तास जगतील. सर्वांनीच आशा सोडली. दादा मात्र हार जाणाऱ्यांपैकी नव्हते. ते माझ्या एका भावाला, दिनेशला म्हणाले, घाबरू नकोस, छोटू येईपर्यंत मी मरणार नाही. दिनेशने ताबडतोब अमेरिकेला मला फोन लावला. मी तातडीने मुंबईला येऊन थडकलो. विमानतळावरून सरळ सेंट जॉर्जिस रुग्णालयात. अमेरिकेहून मी त्यांच्यासाठी आल्याचा धसका त्यांनी घेऊ नये म्हणून त्यांना सांगितले की रिझर्व्ह बँकेच्या कामासाठी भारतात यावे लागले म्हणून वाटवाकडी करून मुंबईला आलोय. अर्थात माझे खोटे बोलणे त्यांच्या लक्षात आले. ते म्हणाले, तुम साला एक नंबर का बदमाश है. काय को वापस आया? तुम जब तक डिग्री लेके वापस नहीं आएगा तब तक हम मरने वाला नहीं है. तुम जाओ, अपनी पढ़ाई करो. अनपेक्षितपणे अमेरिकेच्या इंडियाना विद्यापीठाने एकोणीसशे पंच्याऐंशी साली मला सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय विद्यार्थी म्हणून सन्मानित केले. पारितोषिक घेऊन मी घरी आलो. पत्नीला आणि मुलांना ती आनंदाची बातमी सांगत असतानाच माझे डोळे भरून आले. प्रकर्षाने आठवण झाली ती दादांची. मनात विचार आला, या पारितोषिकाचे खरे मानकरी माझे दादा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्च फॉर एक्सलन्स ची शिकवण आम्हा भावंडांच्या मनात खऱ्या अर्थाने कोणी रुजवली असेल तर ती दादांनी. वाटले आज दादा इथे हवे होते. अमेरिकेत एवढी वर्षे राहिल्यानंतर मला एकाकी वाटले ते त्यावेळी. त्या क्षणी इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा दादांचा भले शाब्बास चा दणका पाठीवर हवाहवासा वाटला मला. डॉक्टरेट मिळवून एकोणीसशे शहाऐंशी साली मी मायदेशी परतलो. त्यावेळी ते जरा जर्जर झाले होते. बुद्धी मात्र अत्यंत शाबूत. अगदी शेवटपर्यंत वैचारिक प्रगल्भतेने इतरांना आश्चर्याचे धक्के द्यायचे त्यांनी सोडले नव्हते. मी नुकताच परत आलो होतो. त्यांनी मला माझ्या संशोधनाविषयी विचारले. आता अर्थशास्त्रासारख्या क्लिष्ट विषयातील संशोधन सोप्या भाषेत समजावून सांगणे कर्मकठीण. तरीही त्यांच्या समाधानासाठी आपल्या परीने मी प्रयत्न केला. त्यांचा पुढचा प्रश्न, याचा सामान्य माणसाला उपयोग काय? अर्थशास्त्रातील गाढ्या पंडितांना ज्याचा वारंवार विसर पडतो त्या नेमक्या वर्मावर त्यांनी बोट ठेवले होते. मी चकित झालो. मग मला त्यांनी बजावले, तू जो अभ्यास करशील, संशोधन करशील, त्याचा रस्त्यावरच्या सामान्य माणसाला उपयोग होणार नसल तर ते सगळं झूट आहे. ऑफिसमधून परतल्यावर रात्री उशिरापर्यंत नियमितपणे माझे वाचन, लेखन, संशोधन चालू असते. त्याचे माझ्या साध्याभोळ्या आईला फारच आश्चर्य वाटायचे. तू आता एवढी बुकं वाचली, फॉरेनला जाऊन एवढी मोठी डिग्री घेऊन आला, मग आता आणखी कायचा एवढा अभ्यास करायचा? जीवाला जराशी विश्रांती नको का? त्यांचे स्पष्टीकरण माझ्याऐवजी दादांनी केले. सोने, तू तर गद्धडच राहिलीस. अगं, डिग्री मिळाल्यावर अभ्यासाला जास्ती जोर यायला पाहिजे. ही डिग्री म्हणजे ड्रायव्हिंगची लायसनसारखी असती. लायसन मिळाल्यावर ड्रायव्हर गाडी चालवायचं बंद करतो का? तसंच हाय हे. आता छोटू मियाच्या संशोधनाची गाडी कशी पळते ते पा. डॉक्टरच्या डिग्रीबद्दल एवढा समर्पक पर्स्पेक्टिव्ह अमेरिकेतील एखादा विद्वान प्राध्यापकसुद्धा देऊ शकला नसता की काय याची शंका आहे. कारण शाळेच्या जगातल्या कोणत्याही डिग्र्या न मिळवलेले दादा जगाच्या शाळेतील समस्त डिग्र्या अक्षरशः कोळून प्यायलेले होते.
त्यानंतर काही महिन्यांनी दादांनी मला जवळ बोलावले. मुद्रा गंभीर. अचानक म्हणाले, बाबासाहेब डिग्री घेऊन विलायतून परत आले तवा त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळाली असती, पण त्यांनी आपल्या लोकांची चळवळ सुरू केली. तू बी अमेरिकेहून डिग्री घेऊन आलास, मग बँकेची नोकरी कशाला करतोस? अहो दादा, बाबासाहेबांची गोष्ट वेगळी, ते देवाच्या जागी होते. मी तर सामान्य माणूस आहे. हं, म्हणणं मला पटत नाही. तुझ्यासारख्या शिकल्या सवरलेल्या तरुण मंडळींनी राजकारणात जाऊन लोकांची सेवा केली पाहिजे. शेवटी काहीतरी बोलायचे म्हणून मी म्हणालो, दादा, आजकाल राजकारणात जाऊन कोणी लोकांची सेवा करत नाही. ते दिवस गेले. आता राजकारणात जास्ती करून गुंड लोक भरलेत. दादा अर्थात गप्प बसणाऱ्यांपैकी नव्हते. ते म्हणाले, तो क्या हुआ छोटू मियाँ, तुम भी तो साला एक नंबर का बदमाश है. त्यावर माझ्याकडे उत्तर नव्हते. दादांच्या आयुष्याची पहिली दहा वर्षे सोडली तर उरलेली सात दशके मुंबईत गेली. आश्चर्य म्हणजे तरीही गावच्या मातीची ओढ कायम राहिली. गावचा अभिमान शेवटपर्यंत टिकून राहिला. अमेरिकेहून परतल्यानंतर मुंबई दूरदर्शनवर माझी एक मुलाखत झाली. ती पाहून दादा खुश होतील अशी माझी स्वाभाविक अपेक्षा होती. मात्र झाले उलटेच. संध्याकाळी घरी आलो तर दादा गाल फुगून बसलेले. मी गोंधळून गेलो. म्हटले, दादा, मुलाखत आवडली नाही वाटतं? ते गप्पच. हळूहळू मी त्यांना बोलते केले. शेवटी त्यांची खंत व्यक्त झाली. तू तुझी ओळख बराबर करून दिली नाही. नुसतं नाव सांगितलं. नीट सांगायचं, माझं नाव अमुक अमुक, गाव ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. यावर आता मी काय बोलणार? दादा त्यांच्या तरुणपणी भाविक होते. भजन मंडळीत सामीलसुद्धा झाले होते असे दिसते. पण माझ्या पाहण्यातले दादा मात्र संपूर्णपणे नास्तिक होते. आमचे नास्तिक दादा जरा जर्जर झाले असताना देखील अचानक शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेण्याच्या गोष्टी करू लागले. आम्हा सर्वांना आश्चर्य वाटले. थोडासा पाठपुरावा केल्यानंतर त्यातली मेख माझ्या लक्षात आली. शिर्डीकडे जाणारा रस्ता जातो नाशिक जिल्ह्यातील आमच्या गावावरून. त्यांना जायचे होते ते आपल्या जन्मगावी ओझरला. मग एक दिवस त्यांना कारने ओझरला नेण्यात आले. सोबत यच्चयावत नातवंडे होती. आपल्या नातवंडांना गाव दाखवताना, त्यांची लहानपणी खेळण्याची स्थळे दाखवताना दादा मधला सत्तर वर्षांचा काळ विसरून गेले. गावातून त्यांचा पाय निघत नव्हता. कसेबसे त्यांना मुंबईला येण्यासाठी राजी करावे लागले.
दादांच्या मधला शेतकरी शेवटपर्यंत जागा होता. शेवटची एक दोन वर्ष त्यांची दृष्टी पार अधू झाली होती तरी हवेत गारवा आला की ते खिडकीजवळ येऊन उभे राहायचे. धूसर डोळ्यांनी आकाशाकडे पाहत राहायचे आणि विचारायचे, पाणी आलं का रे? शेतकरी लय डोळे लावून बसले असतील. त्यावेळी मोठा भाऊ कृषी विभागाशी संबंधित खात्याचा सचिव होता. ते त्यांना ठाऊक होते. मग मला सांगायचे, भाऊला सांग, गरीब शेतकऱ्याकडे लक्ष दे, त्याईले लई हाल असतात. दादांना हृदयविकाराचे अनेक झटके येऊन सुद्धा त्यांनी हृदयविकाराला दाद दिली नाही. शेवटी त्यांना कॅन्सरने गाठले. प्रकृती पार खालावली. त्यावेळी रिझर्व्ह बँकेच्या वतीने इथिओपियन सरकारचा आर्थिक सल्लागार म्हणून माझी प्रतिनियुक्ती करण्यात आली. ते फारच सिरियस झाले तेव्हा मी सुट्टी घेऊन आदिस अबाबाहून तातडीने मुंबईला आलो. ते मृत्यूशी झुंज देत होते. तरीही त्यांचा मिश्किल स्वभाव जागा होता. ते म्हणाले, तुम साला अमेरिका जाके गोरा नहीं हुआ और अभी आफ्रिका में जाके काला नहीं हुआ. त्याही परिस्थितीत मला हसू आले आणि म्हटले, क्या करेगा दादा, तुम्हारे जैसा हमारा रंग भी पक्का है ना, रंग जाएगा तो पैसा वापस. आपल्या कष्टमय जीवनातील प्रत्येक बिकट अनुभवातून दादा शिकत गेले आणि त्यातूनच त्यांचा जीवनाविषयक दृष्टिकोन अधिकाधिक विशाल होत गेला. डॉक्टर आंबेडकरांचे ते सच्चे अनुयायी. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा बाबासाहेबांचा संदेश त्यांनी आपल्या जीवनात तंतोतंत उतरवण्याचा मनस्वी प्रयत्न केला. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून स्वतःच्या इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी सुखाचे दिवस ओढवून आणले. त्यांच्या प्रगतीचा आलेख सतत वर जात राहिला. अर्थात त्यांची प्रगती म्हणजे आमच्या कुटुंबाची शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक उन्नती. ज्या ज्या गोष्टी त्यांना लहानपणी व तरुणपणी केवळ गरिबीमुळे मिळू शकल्या नव्हत्या त्या सगळ्या त्यांनी उतारवयात अनुभवल्या. ते संपूर्ण समाधानी व संपन्न जीवन जगले. अठरा वर्ष ते केवळ एका मूत्रपिंडावर होते. दोनदा चेहऱ्याचा पक्षाघात व हृदयविकाराचे पाच झटके त्यांनी पचवले होते. परंतु त्यांची वृत्ती समाधानी व सर्वदा आनंददायी राहिली. त्यांच्या संपूर्ण आयुष्याचे जेव्हा आम्ही भावंडे पुनरावलोकन करतो त्यावेळी त्यांनी केलेल्या कष्टांची व त्यागाची जाणीव तर होतेच, पण त्यांनी गरिबीचे उदात्तीकरण कधी केले नाही हेही लक्षात येते. खूप कष्ट करावे, धन मिळवावे व त्याचा संपूर्ण उपभोग घ्यावा अशी त्यांची धारणा होती. या सर्व पार्श्वभूमीवर जेव्हा आम्ही भावंडे स्वतःचा विचार करतो त्यावेळी जाणवते की दादा कधी शाळेत गेले नसले तरी सुसंस्कृत व सुशिक्षित होते. त्याउलट आम्ही उच्च विद्याविभूषित असलो तरी दादांच्या तुलनेत केवळ साक्षर आहोत.
कवी नामदेव ढसाळांच्या भाषेत सांगायचे तर दादांच्या तुलनेत आम्हाला जर कोणी प्रश्न केलाच की तुम्ही इयत्ता कंची, तर आम्हाला आमची इयत्ता सांगता येईलच असे नाही. दादांनी चौदा जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वदला प्राण सोडले. त्यांच्या आवडत्या सेंट जर्जिस रुग्णालयात. मृत्यूसमयी आम्ही सर्व भावंडे त्यांच्याजवळ होतो. मृत्यूनंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान, जी शांती विलसत होती ती अनेकांना हेवा वाटावा अशी होती. माझे वयोवृद्ध सासरे म्हणाले, दादांना इच्छामरण प्राप्त झालं. संक्रांतीच्या दिवशी मृत्यू येणे यासारखं भाग्य नाही. संक्रांतीच्या दिवशी मृत्यू यावा म्हणून भीष्माचार्य अनेक दिवस शरपंजरी तग धरून राहिले आणि शेवटी इच्छामरणाच्या वरदानामुळे संक्रांतीच्या दिवशी मरण पावले. पाप पुण्याच्या अशा कल्पना दादांना मुळीच मंजूर नव्हत्या. त्यांना इच्छामरण लाभले ते मात्र निश्चित. दादा गेले, मात्र त्यांनी आम्हा भावंडांना दिलेले मनोबलाचे संचित कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. परदेशी अनेक वास्तव्य केल्यामुळे की काय, पण खाण्याच्या बाबतीत मी बराचसा स्नॉबिश झालो होतो. रस्त्यावर भेळपुरी किंवा वडापाव खाण्याचे धाडस मी करू शकत नाही. मात्र कधीकधी रेल्वेने जाताना स्टेशनवरच्या हॉटेलात कळकटलेल्या बरणीत ठेवलेल्या नानकटाई दिसल्या की एकदाच सगळे बेगडे संस्कार गळून पडतात. नानकटाई मला अजूनही खूप खूप खावीशी वाटते, कारण माझ्या रांगड्या बापाच्या प्रेमाची सगळी आटीव गोडी त्यात एकवटलेली असते. दादा ही केवळ एक व्यक्ती नव्हती, तर प्रयत्नवादी प्रवृत्ती होती. समाजाच्या प्रत्येक स्तरामध्ये, प्रत्येक कुटुंबात असे दादा असतात. कोणत्याच कुटुंबातले दादा कधी अस्तंगत होत नसतात, ते चिरंजीव असतात. अरे कलेक्टरची मातोसरी आहे मी, हे तिचे आवडते वाक्य. एकेकाळी आमच्या घरातल्या आणि घरी येणाऱ्या समस्त लहानथोर मंडळींना येता जाता ती तिच्याकडून ऐकवावे लागे. पुढे भाऊ म्हणजे जेडी चढत्या क्रमाने उपसचिव, सचिव, प्रधान सचिव असा वरच्या श्रेणीत गेला तेव्हा मात्र तिचा पूर्ण गोंधळ उडाला. तलाठी किंवा मामलेदार अशा रावसाहेबांच्या बैलगाड्यांपुढे धावणाऱ्या आपल्या पूर्वजांचीच तिला माहिती. त्यामुळे तिच्या लेखी कलेक्टर हाच सर्वात मोठा अधिकारी. आपला मुलगा कलेक्टरपेक्षा मोठा झाला आहे म्हणजे नेमका काय झाला आहे तिला कळेना. त्यातून सेक्रेटरीची मातोसरी मध्ये कलेक्टरची मातोसरीचा जोरकसपणा येईना. मग तिने तिचे पालुपदच सोडून दिले. तिचे नाव सोनाबाई. खरे तर ती आमची आई, पण आम्ही सगळेजण लहानपणापासून तिला बाई म्हणत असो.
कारण आमच्या घरात आजीला आई म्हणण्याचा प्रघात होता. तिच्या नावातल्या सोनामध्येही तसा विशेष अर्थ नव्हता. खूप वर्ष हातात वाळा कथिलाचाच. बाईकडे दादांची प्रतिभा नाही. किंबहुना दादांच्या सर्वस्पर्शी बुद्धिमत्तेची झेप समजून घेण्याची कुवत देखील तिच्यामध्ये नाही. मात्र आपला पती काहीतरी वेगळे करतो आहे आणि भांडत भांडत का होईना पण त्याला संपूर्ण सक्रिय साथ देणं ही आपले कर्तव्य आहे आणि आपल्या कुटुंबाकरता त्याग करणे हेच आपल्या आयुष्याचे सार्थक आहे. या भावनेतून बाई आम्हा सर्वांसाठी पायाचा दगड बनून राहिली. कोणीतरी म्हटलंय ना, it is the headlight of actress the action, but it is the unseen engine that is the work. दादांचे आमच्या परिवारातील स्थान आगगाडीच्या हेडलाईटप्रमाणे होते. लक्षवेधी पण त्याचप्रमाणे दिशादर्शकसुद्धा. अर्थात गाडीची खरी भिस्त सतत कार्यरत असणाऱ्या पण बाह्यांगी दिसू न शकणाऱ्या इंजिनवर असते. बाईचे आमच्या घरातील स्थान नेमके त्याच दृष्टीचे अदृश्य इंजिनाप्रमाणे होते. बाई मला ध्रुव म्हणते. उच्चार धुर्व असा. आमच्या घरी किंवा इतरत्र कोणीही त्या नावाने मला ओळखत नाही. ती मात्र मला त्याच नावाने बोलवत आली आहे. माझ्या जन्माच्या वेळी तिने माळवं करायचे सोडले तोपर्यंत आमच्या कुटुंबाची सांपत्तिक स्थिती किंचित सुधारली असावी. पण धुरव जन्माला आला आणि त्यानं माह्या डोक्यावरची पाटी खाली उतरवली म्हणून ती उगाच मला श्रेय देते. अर्थात अशा भ्रामक समजुतींमधून मिळणारे फायदे लक्षात घेता तिचे अज्ञान दूर करण्याच्या फंदात मी पडलो नाही, हे वेगळे सांगायला नको. माझ्या लहानपणीची बाई मला आठवते ती सतत राबराब राबणारी. सकाळी आम्ही भावंडे उठायच्या खूप आधीपासून तिची कामे चालू झालेली असत आणि रात्री खूप उशिरापर्यंत त्यात खंड पडत नसे. सकाळची शाळा असताना सहा वाजल्यापासून माझे सगळे सहाध्यायी मित्र पाव भटारवाल्याची वाट पाहत ताटकळत उभे असत. आम्ही तसले काही बाहेरचे खाणे बाईला साफ नामंजूर. पत्र्याची बादली कापून त्यात मातीचे सारून तयार केलेली एक शेगडी आमच्याकडे होती. बाई पहाटे चारला उठून ती शेगडी पेटवत असे. आम्ही डोळे चोळत उठायचो ते त्या धुराने. मात्र तेवढ्या सकाळी बाई गरम गरम भाकऱ्या थापून आम्हाला खाऊ घालत असे आणि त्यानंतरच शाळेला जाणे होई. बॉम्बे फोर्ट ट्रस्टच्या नियमानुसार पाळीव प्राणी घरात राखण्यासाठी परवानगी घ्यावी लागत असे. परवानगी तर मिळत नसे तेव्हा नियमभंग करून बकऱ्या पाळल्या जात. एक दिवस व्हायचे तेच झाले.
अधिकाऱ्यांनी आपला अधिकार बजावला. आमच्या सगळ्या बकऱ्या पकडून भायखळाच्या कोंडवाड्यात डांबण्यात आल्या आणि आमच्या आईला कुठल्याशा स्मॉल कॉज कोर्टमध्ये मॅजिस्ट्रेटसमोर पाचारण करण्यात आले. स्मॉल कॉज कोर्टला अशिक्षित लोक अडाणी मॅजिस्टर का कोडत म्हणतात, कारण तिथे कोणालाही आपली बाजू मांडण्याची संधी दिली जात नाही. आमच्या आईची कोर्टात जाण्याची ती पहिलीच वेळ. अर्थात तिला याची काही कल्पना नव्हती. त्यामुळे मॅजिस्टर साहेब आपले सर्व ऐकून घेऊन माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला नक्की माफ करतील हा तिचा ठाम विश्वास. तिचे नाव पुकारले गेले. काय बाई, तुम्ही घरात बकऱ्या ठेवल्या होत्या? हा ठेवल्या साहेब, पण गरिबांना लागतात ना बकऱ्या. दहा रुपये दंड. साहेब, पोरा बाळाला दुधासा. पंधरा रुपये दंड. पण साहेब, गरिबांनी काय करावा? वीस रुपये दंड. आमची आई चकितच झाली. शब्दागणित पाच रुपयांनी दंड वाढवणारा असा जबरदस्त साहेब तिने कधी पाहिला नव्हता. याला म्हणतात साहेब, ती स्वतःशीच म्हणाली. मोह पोर बी असं साहेब व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, कादंबरीच्या आजच्या भागाला मी येथेच विराम देते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असेच प्रेम आणि असाच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.